नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आम्ही आलो होतो बाहेर, ॲक्च्युली याच्यासाठी आलो होतो, ते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे आम्ही बाहेर कशाला आलो होतो. आर्यन दादाकडनं मला छो छोटीशी गिफ्ट नाही म्हणता येणार, खूप मोठी गिफ्ट मिळालेली आहे. न्यू इयर गिफ्ट, म्हणजे आर्यन दादांनी माझ्यासाठी न्यू इयर गिफ्ट घेतलेली आहे. आणि आम्ही आता बाहेर आलो होतो, म्हटलं की चला थोडासा ब्लॉग चालू करू. आणि सकाळपासून ॲक्च्युली ब्लॉग करायचा करायचा राहून गेला होता, म्हणून मग म्हटलं चला ब्लॉग करूया आता. तर हे बघा, आम्ही आता इथे बसलो आहे खायला. थांबा तुम्हाला दाखवते. आम्ही इथे आलतो गोयल गंगाला आणि इथे आमच्याकडे आहे खाऊ गल्ली, तर तिथे आम्ही आता खायला बसलेलो आहे. आर्यन दादा शूट करतोय तिथून माझा, <laughs> आर्यन दादाचं शूट चालू आहे. आणि हे बघा, हे सगळं आमचा रोड आहे बाहेरचा. दादाला खायची होती मिसळ, म्हणून मग आम्ही म्हटलं चला आज मिसळ खाऊया, मिसळ थाळी. ॲक्च्युली आर्यन दादांनी आज स्पेशल मिसळ थाळी मागवलेली आहे आम्हाला खाण्यासाठी. तर मग म्हटलं मिसळच खाऊ. आज एक गेलो होतो, आपलं फेमस चौक आहे सोन्या मारुती चौक, आणि आर्यन दादांनी माझ्यासाठी तिथून खूप मोठं गिफ्ट घेतलेलं आहे. म्हणजे मला काय सांगू आता तुम्हाला, डोळ्यात पाणी येतं सांगताना, कारण की आपल्या मुलांनी आपल्यासाठी एवढी मोठी खरेदी केली. तेच आता मला बोलायला शब्द पण नाही आहेत. तर चला व्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवते आम्ही आमची मिसळ थाळी आल्यावर की मिसळ थाळी इथे कशी मिळते आणि किती छान मिळते, आणि आम्हाला खूप आवडते इथली मिसळ. आपली थाळी आलेली आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, ही अशी असते आमच्याकडे मिसळ थाळी, जी एकदम मस्त अशी पोटभर मिसळ खाल्ली जाते. याच्यामध्ये असतात यस असतं दही, कांदा, पोहे आणि फरसाण, मटकी, शिरा आणि पाव, आणि हा असतो मिसळ मसाला. अशा प्रकारे आमच्याकडे मिसळ थाळी असते. चला आम्ही मिसळ खातो आणि पुन्हा भेटूया. आम्ही आता इथून निघालोय, बघू शकता आर्यन दादा गाडी काढतोय. खाणं पिणं मस्त टामटुमीत झालेलं आहे. आपण निघालोय आणि घरी जाऊन आम्ही बघतो आता आर्यन दादांनी काय काय शॉपिंग केली आणि काय त्याचं सरप्राईज आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. त्याबरोबर कसा भांडतोय माझ्याबरोबर, हा काय संबंध आहे भांडायचं?
काय संबंध आहे भांडायचा?
मग काय संबंध आहे?
मला गमच्या गायब केले हिने, कुठे टाकला काय माहिती.
<laughs>
मला मुळे सर्दी झाली आता, आता काय सांगू.
मग गोळी खायची असती, भांडायचं असतंय का?
मला गमछा पाहिजे, मला नको सांगू.
तर आता मग लवकर ये, माऊचा बर्थडे बघा कसा.
जाऊ का? बाय.
तर आता माऊचा बर्थडे आमचा, आमच्या माऊच्या बर्थडेची काय काय तयारी झाली बघूया.
चला का अगं आमच्या माऊचा बर्थडे, काय तयारी नाही केली का अजून? हे बघा दादू कसा झोपलाय. तयारी नाही केली का अजून ताई?
तयारी काय?
हे नाही लावले फुगे वगैरे?
बर्थडेच लावणार आहे फक्त.
हा का? हा, आमच्या माऊला टेंट घेतला ना माऊ? बघू कसा टेंट घेतला. हा हा, हे बघा आमची माऊ टेंटमध्ये जाते. जात मध्ये. हा, छान छान छान. काय काय तयारी झाली?
अजून काय नाही हो.
चालू आहे का?
हा.
पावभाजीचा बेत चालू आहे. माऊचं काय चाललंय? दादी थंड लग रही है क्या?
काय कोट पहनना.
हो,
चांगलं बारीक करा.
Good good.
एकाच बाई ना गे, एकाच ना.
दादू आराम करतोय मस्त, पडून पडून व्हिडिओ बघतोय है ना, रील्स चालू आहेत दादूचे. तर चला आता हा व्लॉग इथे सेंड करते. आणि दादानी काय सरप्राईज आणलेलं आहे, काय काय केलेलं आहे ते तुम्हाला बघायला भेटेल पुढच्या व्लॉगमध्ये. कारण दादा तर आता गेलाय आणि दादा म्हटला की मी म्हणजे आता ते काय सांगू तुम्हाला, खूप मोठं सरप्राईज आहे माझ्या, म्हणतात ना आपल्या आयुष्यात अशी मुलं आपल्या पदरात देवाने टाकली आहे याचा मला पूर्ण पूर्ण अभिमान आहे. तर बघू चला त्यांनी काय घेतलंय आणि काय नाही. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.